अहिल्यादेवी होळकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्तानं प्राध्यापक बाळ आपटे अध्यासन व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अध्यासनाच्या वतीनं या ठिकाणी दुसऱ्या सत्रामध्ये मला बोलण्यासाठी निमंत्रित केलं गेलं, यासाठी मी मुंबई विद्यापीठाचा मनापासून आभारी आहे, ऋणी आहे. या दुसऱ्या सत्राचे अध्यक्ष माननीय धीरज बोरीकर सर यांच्या परवानगीनं विषयाला सुरुवात करतो. ज्या सभागृहात आपण बसलो ते कवी कुसुमाग्रज मराठी भाषा आणि साहित्य भवन. शिनलेल्या झाडापाशी कोकिळा आली आणि म्हणाली गाणं गाऊ का, ही कुसुमाग्रजांना माझ्याकडून श्रद्धांजली. एकतरी ओवी अनुभवावी संत ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेला जो अभिजात दर्जा मिळवून दिला, त्यामुळं ज्ञानेश्वर माऊलींचं सुद्धा ऋण या ठिकाणी व्यक्त करणं आवश्यक आहे. माझी मैना गावावर राहिली, माझ्या गावाची होती काहिली. अण्णाभाऊंनी जे वर्णन केलं मुंबईचं, ज्या मुंबईमध्ये मी उभा आहे त्या मुंबईला सुद्धा नतमस्तक होतो. आपला जो आजचा विषय आहे प्रशासनातील कर्यकौशल्य आणि अहिल्यादेवी होळकर यांची शासकीय धोरणं आणि आजची प्रासंगिकता. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी दहा डिसेंबर सतराशे सदुसष्ट रोजी होळकर राजघराण्याच्या गादीची सूत्र स्वीकारल्यानंतर त्यांनी स्वामी अमात्य राष्ट्र दुर्ग कोश बल आप्त इष्टगण या तत्वानुसार अठ्ठावीस वर्ष निरंतर राज्यकारभार केला. माधवराव पेशव्यांनी होळकरांच्या कारभाराचे दोन भाग केले. लष्कराचा का कारभार सेनापती तुकोजीराव होळकर यांच्याकडे दिला, तर बाकीच्या कारभाराच्या प्रमुख म्हणून अहिल्यादेवी नियुक्त होत्या. त्यांना त्यासोबतच सासूंकडून आलेला खाजगीचा अधिकार सुद्धा होता. अहिल्यादेवींना या व्यतिरिक्त संस्थान सल्लागार म्हणून सुद्धा अधिकार होता. बडवानी, देवास, झाबवे आणि सीतामऊ या छोट्या संस्थानांच्या त्या राजकीय सल्लागार होत्या. अहिल्यादेवींच्या कारभार म्हणजे कारभारामध्ये सेनापती म्हणून तुकोजी होळकर, त्यानंतर होळकर शिलेदार म्हणून प्रमुख होते. त्यांचे जावई यशवंतराव फणसे, मुकुंदराव हरी हे दिवाण होते. दुसरे मुकुंदराव हे जामदार होते. त्यानंतर गोविंदराव हे खाजगीचे दिवाण होते. बाळाजी पंत कुल अख्त्यार आणि अंबादास पुराणिक हे शास्त्रासंदर्भात अहिल्यादेवींच्या सोबत चर्चा करीत असे. त्यानंतर मुजुमदार, कमावीसदार, मामलेदार, कारकून, कामगार ही सगळी मंडळी त्यांच्या हाताखाली प्रशासनामध्ये काम करायची. जसं आपल्याकडे आजची जी व्यवस्था आहे की प्रशासनामध्ये मुख्य सचिव, उपसचिव, जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, तहसीलदार, कोतवाल, तलाठी, तशा पद्धतीने ही जी रचना होती ती अहिल्यादेवींच्या काळामध्ये मी आधी सांगितलेल्या नावासारखी होती. अहिल्यादेवींची दिनचर्या कशी होती तर अहिल्यादेवी सूर्योदयापूर्वी अडीच घटका आधी उठत, स्नान केल्यानंतर पूजा अर्चा करीत, त्यानंतर नियमित कालापर्यंत पुराण श्रवण करीत, नंतर दान देऊन त्या आपणास समक्ष ब्राह्मणास भोजन घालीत. त्यानंतर त्यांचे स्वतःचे ताट त्या स्वतः वाढून घे, घेत असे. स्वतःच्या भोजनात सारे शाकभाज्या म्हणजे त्या शुद्ध शाकाहारी होत्या. हे होळकरशाहीच्या होळकरशाहीचा इतिहास या पुस्तकातली ही सगळी माहिती आहे. भोजन आटोपल्यानंतर काही क्षण परमेश्वरासमोर जाऊन नतमस्तक होत, त्यानंतर त्या पोशाख करून, म्हणजे जो राज्यकारभार होता किंवा न्यायदान होतं त्याच्यासाठी विशिष्ट पोशाख करून त्या आपल्या दरबारात येत. त्यानंतर दोन हा सगळा हे सगळं कामकाज दोन प्रहर चाले. त्यानंतर अहिल्यादेवी सूर्यास्तानंतर सगळ्यांना पूजा अर्चा फराळ आणि नंतर मग पुन्हा मध्यरात्रीपर्यंत सरकारी काम करे. ही त्यांची जी दिनचर्या आहे ही कधी बदलली नाही, अठ्ठावीस वर्षे ही निरंतर होती. त्यानंतर त्यांनी रयत आणि प्रजाजन यासाठी काय त्यांनी एक कायदा केला किंवा एक मानव तत्व त्यांनी माळव्यामध्ये केलं की प्रत्येक व्यक्तीस पोटभर जेवण, अंगभर वस्त्र, भरपूर प्रकाशन, निदान प्राथमिक शिक्षण इतके मिळालेच पाहिजे. म्हणून त्यांनी या तत्वाला अनुसरून अनुसरून त्यांनी विविध कॅम्पस, जे छोटे छोटे कॅम्पस आहेत ते मी शेवटी या ठिकाणी सांगणारच आहे. पोटभर अन्नाची व्यवस्था म्हणजे केवळ आपल्या मुलखातच नव्हे तर इतरत्रही त्यांनी करून ठेवलेली दिसून येते. त्यानंतर महेश्वर येथील मारू लोकास उत्पन्न उत्तम व स्वल्प असे रेशीम पुरवून अंगभर वस्त्राचा उपक्रमही त्यांनी सुरू केला. अहिल्यादेवी होळकर यांची तीनशे लोकांची नित्यपंगत होती, म्हणजे अहिल्यादेवींसोबत तीनशे लोक जेवायला बसायचे. त्यामध्ये सहा ताट हे त्यांचे परिवारातले होते. या तीनशे लोकांचा हिशोब सांगतो की सहा मुख्य सदस्य, सहा थाळ्या, त्याच्यानंतर वीस मानकरी, तेरा खिजमतगार, एकोणसाठ लेकावळे, वीस कोठावळे, एकशे पंचवीस कुणबिनी, वीस जासूद, एकतीस शिदेकरी, तीन मशालची, तीन भंगी आणि ऐनवेळी येणारे बारा लोक. ही त्यांच्या आयुष्यातली ही सगळी रोजची माणसं त्या ठिकाणी त्यांच्यासोबत नित्य नियमानं जेवायला असायची. जी समता आहे, समरसता जी आहे अहिल्यादेवींच्या जीवनामध्ये त्यांनी हे स्वतः केलेलं आहे. त्यानंतर त्यांनी ज्ञानसंवर्धन आणि ज्ञान संरक्षणासाठी महेश्वर आणि गया येथे त्यानंतर काशीला त्यांनी ब्रह्मपुरीची स्थापना केली. शास्त्री पंडित वैद्य वैदिक आणून त्यांनी वसाहतीची योजना निर्माण केली. वाराणसीला त्यांनी ब्रह्मपुरी नावाचं गाव बसवलेलं आहे. त्या ठिकाणी वेदो वेदाचा अभ्यास करणारे आणि वेगवेगळ्या शास्त्राचा अभ्यास करणाऱ्या लोकांना नियुक्त करून त्यांना ट्रेन केलं, प्रशिक्षित केलं आणि सांगितलं की हे सगळं शास्त्र ज्यांना शिकायचंय त्यांना हे विना विनामूल्य शिकवावं, अशा पद्धतीने त्यांनी ब्रह्मपुरी त्या ठिकाणी स्थापन केली. आजही ब्रह्मपुरी पाहायला मिळते. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी विचारसरणी अशा आजन आजन्म विद्येस वाहिलेल्या समाज नायकांची वसाहत म्हणजे ब्रह्मपुरी. ते एक प्रकारचे विश्वविद्यालय होय. त्यानंतर त्यांनी आपलं जे प्रशासन आहे त्यासाठी त्यांनी फडणीसांचे कायदे केले होते. जसं आपलं कॉन्स्टिट्यूशन म्हणजे भारतीय संविधानानुसार जे आपलं प्रशासन चालतं त्यानुसार त्यांनी ते कायदे केले होते. हे कायदे सतराशे एकोण एकोणऐंशी ला याची लिखित प्रत मिळते. त्यांनी जामदार खाण्यापैकी खर्चाच्या चिठ्ठ्या देणाऱ्या फडणीसांनी दप्तरी ठेवून पोते व जमादार खाण्यावर चिठ्ठी फडणीसांनी करावी. उचापतीच्या चिठ्ठ्या होतील त्याचवर तारीख फडणीसांनी घालावी. मुलकी महालचा हिशोब रुजुवात पाहून सनदी गैरसनदी निवडून फडणीसांनी समजवावा. धनाच्या उरुबरूप तडजोड तोडजोड होऊन मखलासी कारभाऱ्यांनी करावी. कबावीसदार यास शिक्क्यानिशी झडती करून देणे, त्याचवर जमा व खर्च बाकी एकूणात कारभारी यांनी करावी. फडणीसांनी तारीख घालावी, मोरतूप सूप कारभारी यांनी करावी. म्हणजे प्रत्येकाची जबाबदारी त्यांनी वाटून दिली होती. अहिल्यादेवींच्या पत्रावर केवळ मोरतूप सूप आणि सुरुवात ही श्री शंकर आज्ञेनं अशी दोनच त्या ठिकाणी उल्लेख मिळतात. त्यांनी स्वतःचा शिक्का केलेला नाही. इथपर्यंत आपला इतिहास आलेला आहे. अजून त्यांच्या शिक्क्याचं पत्र मिळालेलं नाही. त्यांनी केवळ मोरतप सूद आणि शंकर आज्ञेनं श्री शंकर आज्ञेनं अशी पत्राची सुरुवात होते. म्हणून सगळ्या पत्रावर मोरतप सूद एवढंच त्या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यानंतर फौजेचा हिशोब करणे, तो हजेरी बर हुकूम धन्याचे उर्वरू फडणीसांनी दप्तरी होऊन करवून त्याचवर मखलासी कारभारी यांनी करावी. हजेरी फडणीस व सबनीस यांनी घेत जावी. त्यावेळची जी हजेरी ती फडणीस आणि सबनीस यांनी घ्यावी. शिलेदार यांच्या खर्चाच्या व रोजमरी यांच्या किरकोळ यादी सबनीसांनी लिहाव्या. रोजच्या ज्या याद्या आहेत त्या सबनीसांनी लिहाव्या. त्याचवर आठ रुपयाचा घालणे, तो धन्याच्या उर्वरूप कारभारी यांनी घालावा, मखलासी करावा. धन्याची निशाणी झाल्यावर फडणीसांनी पोत्यावर चिठ्ठी करावी. महाल पोते व जामदार खाना यांची किर्द एक दिवसाआड फडणीसांनी तयार करून रुजुवात करावी. पोत्याचा सीलबंद फडणीसांकडे पोतनीसांनी सुरुवातीस आणून रुजुवात करावा. बाकी कारखाने, जिरायत खाना, हत्ती खाना, उष्ट्रखाना वगैरेचा हिशोब तो कारखान्याचे कारकून आणतील ते फडणीसांनी तपासून कारभाऱ्यांशी दाखवून धन्याचे उबरू खर्च करावा.
मखलासी कारभारी यांची व्हावी. महालावर नेमणुकींच्या यादी ठरेल त्याप्रमाणे बेहडा फडणीसांनी लिहाव्या, तारीख घालावी, मोरतोपसूप कारभारी यांनी करावे. सनद चिठ्ठी देणे म्हणून फडणीसांनी करून दप्तरी सनद चिठ्ठ्या लिहाव्या. सामायिक परमुलखी जाप्त्या व खंडण्या होतील याची याद व हिसाब सरकारचे मुतालिकचे फडणीसांकडे फडशे होतील त्याच्या नकला उभयंताकडील फडणीसांनी लिहून घ्याव्या. चिटणीसी पत्रे होतील त्यात जामदार खाण्याकडे कापड वगैरे खाते त्याची आगपट्टी जमेची नफा सुद्धा फडणीस पोतनीस यांनी धरावी. रोज फडणीसांनी पोते व जामदार खाना दफाते पत्र सुद्धा तयार करून धन्यास दाखवावी. धन्याने ज्यास पहाव्यासे सांगितले त्याने पाहावे. किर्दीवर धन्याची निशाणी व्हावी अथवा धन्याने सांगेल त्याने करावे. झडत्या फडणीसांनी करून घेऊन धन्यास समजाव्या. बागेकडील वगैरे कारखाने याकडील संधी व लाकूड लागवड वगैरे पागनीसांनी आणून त्याची चौकशी फडणीसांनी करून कारभाऱ्यास समजावाव्या व कारभाऱ्याने धन्यास समजावून धन्याचे निशाण व्हावे. शागिर्द पेशा देखील हशम कारकुनास मोघम रुपये दिले असतील ते त्यांनी वाटप करावे. रोजमारा हजेरी घेऊन ते वाटप करावे. पोतनीसांनी फडणीसांचे रुजुवातीने एकंदर हिशोब करून मखलासी कारभाऱ्याने करावे. सरंजामी याची चौकशी करणे पडेल तेव्हा फडणीसांनी कारभाऱ्याशी समजावावी. सरंजामाचा जरसाल फडणीसांनी धन्यास समजावून येणे करावा अशी पंधरे कलमे अहिल्यादेवींनी आपल्या कारभारामध्ये अंमलात आणली होती. ही भाषा जरी किचकट असली तरी ती पुस्तकामध्ये सविस्तर दिलेली. आपल्याकडे वेळेचं बंधन असल्यामुळं जे आहे तेच या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न आहे. त्यानंतर अहिल्यादेवी होळकरांनी अकरा निस्बत मामलेदार त्या ठिकाणी नियुक्त केले होते. त्या मामलेदारांकडे सुद्धा वेगवेगळी कामं होती त्यांची, त्यांचं या ठिकाणी नाव आलेलं आहे. तर त्याच्यामध्ये अहिल्यादेवी असं म्हणतात की अधिकारी व प्रजाजन यात सलूक राहावा हे धोरण नित्य ठेवलेले दिसेल. म्हणजे अधिकारी आणि प्रजा यांच्यामध्ये सलूक राहावा, कुठे वाद होऊ नये म्हणून त्यांनी तो नियम केलेला होता. राजश्री धोंडो गोपाळ मुजुमदार यासी महाला महाला न्याय सर्व कागदपत्रांचा दाखला एके ठिकाणी राहावा याकरिता दरकदार मुजुमदार लोकांची नेमणूक महाली केलेली. जसं एक खिडकी योजना आहे तसं त्यांनी त्यावेळेस एक एकाच ठिकाणी सगळे दाखले देण्याची व्यवस्था केली होती. विसाजी रंगनाथ कमावीसदारास पत्र की कारकून मंडळीस रोजमर्रा एक दीड माही देणे म्हणून वराता. दोनशे विनायक बाजीराव खासे व दोनशे नारो विनायक म्हणजे पगार आहे. विनायक बाजीराव खासे आणि नारो गणेश यांना दोनशे रुपये पगार होता. तर त्यांचे निस्बत मुकुंद हरी यांना दोनशे, राघव राघव रावजी निस्बत नारो मल्हार एकूण सहाशे, परगणे मजकूर येथील साल मजकूर एबीस ऐवजी कबज घेणे म्हणून वराता. परगणे इंदोर यास अन्ना छत्राकडील शिल्लक राहिली ती आपल्याकडे जमा करीत जाणे म्हणून पेशजी लिहिले आहे. हल्ली हे पत्र सादर केले आहे. तरी सत्राकडील शिल्लक आपल्याकडे न ठेवणे, हिशोबाचा मात्र दाखला राखणे आणि शिल्लक हरी ब्राह्मण यांच्याकडे राबवत आहे त्याप्रमाणे देणे.
मामलेदार वेतन पालखी शिबंदी नामजात ठाणेजात भोजन खर्च तीस हजार कुल खर्च. सरकारचे जमीदार फडणीस दरगदार आहेत, त्यांचे अभागाप्रमाणे काम घ्यावे. सरकार मजकुरी भील भूमी चोर चोरटे बंदो वगैरे बंदोबस्त उत्तम प्रकारे राखावा. परगणे मजकुरी रयत राजी राखून आबादी लावणी उत्तम प्रकारे करावी. वर्षासनाने रोजिंदार देवस्थानाने सालाबादाप्रमाणे चालविणे. म्हणजे प्रत्येकाचं रेनोव्हेशन करणं हे त्या ठिकाणी त्यांनी हे केलं, कटिबद्ध केलं होतं. जमीनदारी वतन संबंधी लावारी स्वभूमी गतमाल आफर आफत फितुरी मुलूक सूट शिरस्तेप्रमाणे दिली जाईल. हूड जहाल हिशोबाची समय चौकशी करून मुजरा दिला जाईल. त्यानंतर अहिल्यादेवींनी दुसऱ्या संस्थानामध्ये सुद्धा आपले वकील नियुक्त केले होते. म्हणजे त्यांना भारतामध्ये काय चाललं किंवा वेगळ्या संस्थानामध्ये काय कारभार सुरू आहे त्याची जी बिंत बातमी जी कळत होती तर ती या वकिलांकडून. उदयपूरच्या दरबारामध्ये राजश्री भगवंतराव जगताप होते. जयपूरच्या संस्थांमध्ये मार्तंडराव अप्पाजी, हैदराबादच्या निजामाकडे माधवराव लक्ष्मण, अयोध्येला राजश्री खंड खंडो जगदेवराव, ग्वाल्हेरला यमाजी मोरेश्वर, पुणे दरबारात आप्पाजी जागदेव, भोसल्यांच्या नागपूरमध्ये राजश्री व्यंकोजी कृष्णराव, लखनौला राजश्री मनोहर खंडेराव, भोपाळला शिवाजी गिरमाजी, कोटेमध्ये म्हणजे कोटे या ठिकाणी, कोटा आहे ना त्या ठिकाणी नीटची परीक्षा तयारीसाठी अनेक विद्यार्थी जातात, त्या कोट्यामध्ये राजश्री बापूजी आनंदराव हे होते आणि दिल्लीला बादशहाच्या दरबारात राजश्री बहादूर सिंग हे त्या ठिकाणी होते. संस्थान डोंगरपूरला शिवाजी व्यंकाजी आणि संस्थान देवळे पत्तागड या ठिकाणी विनायक सदाशिव होते. तर हे झालं अहिल्यादेवींचं प्रशासन. अहिल्यादेवी होळकरांची कामकाज आणि आजचं जे प्रशासन आहे तर अठ्ठावीस वर्ष काम करताना त्यांनी मोठ्या क्षेत्र असलेल्या माळव्याचं त्यांनी संचालन केलं, दुःखी पीडित लोकांना न्याय दिला, तत्परतेनं न्याय दिला, काम केलं. आदर्श महिला राज्यकर्ता म्हणून त्यांचं नावलौकिक झाला. त्याचबरोबर त्यांनी पत्रव्यवहार, आर्थिक व्यवहाराचे काटेकोरपणे पालन केल्याने गंगाजळ निर्मळ पवित्र प्रातस्मरणे असं नाना फडणीसांनी त्यांचा शेरा दिला. प्रशासन, न्याय व्यवहार, खाजगी कोशातून सुरू केलेल्या जीर्णोद्धार योजनेची सांगड घालून त्यांनी आपला संपूर्ण वेळ हा खर्ची घातला. म्हणजे वेळेचा सदुपयोग त्यांनी केला. वेळ प्रसंगी त्या विद्वानांसोबत चर्चा करीत असे. आजची प्रासंगिकता सत्य सांगितली तर ती कोणाला रुजणार नाही, उलट विपरीत परिणाम पाहायला मिळते. शासक बदलला की कामकाजाची पद्धत बदलते, लोकांच्या कामांना प्राथमिकता दिली जात नाही, उलट शिफारशी केल्या जातात. म्हणजे शिफारशीने जे का ते काम होतात तेवढे लाईन येणाऱ्याचे काम होत नाही. अशी ही आजची आजची जी प्रासंगिकता आहे. लोकशाही, संविधान, काम करण्याची पद्धत, प्रशासकीय जबाबदारीचे टप्पे, निकालाचे हेतू आणि टप्पे पाडलेले दिसून येतात. दूरदृष्टीने आखलेल्या योजना मध्येच थांबतात. कायद्याचा धाक कमी झाला असून काही लोक व लोकसेवक सतत पळवाट शोधत भ्रष्टा पळवाट शोधतात. भ्रष्टाचार वाढलेला आहे, याबद्दल स्वतःची कुणी चूक कबूल करीत नाही.
तत्कालीन आदर्श आजही लोकहिताचे आहे, त्याची अंमलबजावणी केली तर लोकांना न्याय मिळेल, ही आजची प्रासंगिकता आहे. अहिल्यादेवींनी शेवटच्या दोन मिनिटातच संपवतो की अहिल्यादेवींनी प्रशासन तर एका बाजूला चालवलं, दुसऱ्या बाजूला काय केलं त्यांनी की महेश्वरमध्ये अध्यासन म्हणजे ज्ञान साधनेसाठी अध्यासन केंद्र, जसं आपल्याकडं अध्यासन केंद्र आहे तसं त्यांनी अध्यासन केंद्र सुरू केलं होतं. आजही ते ग्रंथ इंदोरच्या संग्रहालयामध्ये सुरक्षित आहे. त्या अध्यासन केंद्रामध्ये काय केलं त्यांनी महेश्वर आणि इंदोरला, तर त्यांनी वेगवेगळे ग्रंथ त्या ठिकाणी त्याचे हस्तलिखित, जसं आपण झेरॉक्स करून ठेवतो, ग्रंथ जतन करतो, तसं त्यांनी भविष्याच्या पिढीसाठी जे प्राचीन ग्रंथ होते ते सगळे ग्रंथ त्यांनी प्रतिलिपी करून घेतले होते. ज्याचं चांगलं हस्ताक्षर आहे, ज्याला ग्रंथाचं ज्ञान आहे, शास्त्राचं ज्ञान आहे, त्याच्याकडून ते शास्त्र पुस्तक त्यांनी प्रतिलिपी करून घेतलं. त्यानंतर त्यांनी ज्ञान साधनेसाठी विषय पारंगत लोकांसाठी चर्चा केल्या. म्हणजे जे ज्ञानी लोक आहेत, गुणवंत आहे, कला आहे, असं काही नाही की मी मोठा मी मी राज्यकर्ते आहे आणि गावातला गरीब माणूस ज्याच्याकडे ज्ञान आहे त्याच्यासोबत कशी चर्चा करू, कसं बसू, हे अंतरच कमी त्यांनी करून केलं. ज्ञानासाठी त्यांनी प्रत्येकाला संधी दिली आणि त्याच्यासोबत चर्चा केली. त्याच्यासोबत चर्चा करून आपल्या राज्याच्या डेव्हलपमेंटसाठी काय घेता येईल हे त्यांनी कागदावर घेतलं आणि त्याची अंमलबजावणी केली. त्यानंतर ब्रह्मपुरीमध्ये वेद शिकवले, ते तर आधीच सांगितलं. प्रशिक्षण केंद्र त्यांनी सुरू केलं. आपण जे स्टार्टअप वगैरे म्हणतो ना, तर या त्यांनी प्रशिक्षण केंद्र काय केलं की महेश्वरला साडी निर्मिती सुरू केली. त्यानंतर महिलांना शस्त्राचं प्रशिक्षण दिलं. वेळप्रसंगी संकट आलं तर महिलांना सुद्धा शस्त्र चालवायला आली पाहिजेत म्हणून त्यांनी शस्त्रात सुद्धा प्रशिक्षण दिलं. त्यानंतर समाज शांत आणि सुसंस्कृत कसे राहील, तर त्या समाजाला धर्मसंस्कार त्यावेळेची गरज सांगतो. आता मग ते नाही कॉन्स्टिट्यूशन आहे, पण आजच्या अडीचशे वर्षापूर्वी हे धर्म शिक्षण प्रचंड महत्वाचं होतं, कारण माणूस हा रानटी अवस्थेतून आलेला आहे आणि रानटी माणूस ज्यावेळेस धर्मसंस्कारित होतो त्याच्यावर मूल्य आणि संस्कार त्याला कळतात, त्यावेळेस तो माणूस म्हणून दुसऱ्याला बघतो आणि माणूस म्हणून तो जगतो. अशा पद्धतीने अहिल्यादेवीची धारणा होती, म्हणून त्यांनी धर्मसंस्कार हे प्रशिक्षण त्यावेळेस त्यांनी सुरू केलं होतं. त्यानंतर त्यावेळेचे जे छोटे छोटे स्टार्टअप आहे, माल माळव्यामधल्या ज्या चित्रकला आहेत किंवा हस्तकला आहेत, त्याचा एक छोटेसे बाजार आणि ते कशा पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे याचे सुद्धा केंद्र त्यांनी बाजारपेठ त्या ठिकाणी सुरू केलं होतं. त्यानंतर कवी, शाहीर, कीर्तनकार, सुलेखनकार, शास्त्रपारंगत लोकांना राजश्रय दिला आणि त्यांच्याकडून राज्याच्या हितासाठी काम करून घेतलं, त्यांना सन्मान बी दिला आणि त्यांच्या ज्ञानाचा वापरही करून घेतला. शेवटचा एकच मुद्दा, कला संगोपन. लाकूड म्हणजे लाकडावर दगडावर जी कलाकुसरीने काम करणारी जी मंडळी होती त्यांच्यावर विश्वास टाकला आणि अहिल्यादेवींनी भारतभर जी बारा हजार मंदिरं उभा केली बारा ज्योतिर्लिंग, सप्तपुरी, चार धामसह त्यांनी जी मंदिरांचा जीर्णोद्धार केला, त्याच्यामध्ये जे प्राचीन मंदिर होते त्याचं त्यांनी स्केच तयार केलं. जी पूर्वीची योजना होती, सातवाहनकालीन असेल किंवा अजून कोणती असेल, आधीचं मंदिर कसं असेल, औरंगजेबाने पाडले असतील तर ते मग ते आधी कसं असेल, तर त्याची त्यांनी त्याचे स्केचेस तयार करून घेतले आणि त्याच पद्धतीने त्यांनी मंदिर त्या ठिकाणी निर्माण केले. त्याचा डाटा संकलन जे आहे, डाटा त्यांनी तयार केला. अहिल्यादेवींनी हे काम लाकूड दगडावर कलाकुसर करणाऱ्या लोकांकडून डिझाईन तयार करून घेतले, डिझाईन फायनल केले आणि मगच ते कामाला मंजुरी दिली. त्या त्यातून मंदिर, धर्मशाळा, घाट, बारवा अशा अनेक वास्तू या देशामध्ये मिळाल्या. अर्थानं भारत हा जो देश आहे तो राष्ट्र म्हणून त्या ठिकाणी उभा राहिला. भारताची एक नवी ओळख अहिल्यादेवींनी निर्माण करून ठेवली. त्यानंतर आपला देश हा, आपल्या देशाचं प्राचीनत्व किती आहे हे आर्किओलॉजी सांगतो. माती, दगड, भूगर्भात सापडणाऱ्या वस्तू, पुरातत्व विभाग इतिहासाला फार काही किंमत देत नाही. पुरातत्व विभाग हा आर्किओलॉजी डिपार्टमेंट हा सगळा त्या पुराव्यांना हे देतो. म्हणून अहिल्यादेवींनी पुरातत्वाला सुद्धा एक बळकट करण्याचं काम केलं. या देशातले जे हजारो चांगले मंदिर आहेत ज्याच्यावर आपली मानवांची उत्क्रांतीची जी संस्कृती कोरलेली ती जतन करून ठेवण्याचं काम अहिल्यादेवी होळकरांनी केलं. ती मंदिरं जशाला तशी उभारली आणि त्यांच्या राजवटीत नवीन निर्माण करण्याचं काम त्यांनी केलं. मला दिलेल्या वेळेनुसार मी अहिल्यादेवी होळकर यांचं प्रशासन आणि कार्यकौशल्य, शासकीय धोरणे आणि आजची प्रासंगिकता या ठिकाणी दिलेल्या वेळेत मांडण्याचा प्रयत्न केला. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.